मैदानात उतरा आणि ठोकून काढा असं फडणवीसांनी कार्यकर्त्यांना आदेश देताना म्हटलंय. बॅटिंग करा पण हिट विकेट देऊ नका असंही फडणवीस म्हणालेत. विरोधकांच्या टीकेला चोख उत्तर द्या असं देवेंद्र फडणवीसांनी आज कार्यकर्त्यांना उद्देशून म्हटलेलं आहे.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा. आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा. आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.